हे मंडळी, कसा आहेसा? बरा आहेसा? तर आज रिंगणाचा तिसरा दिवस आहे आणि माझ्या माध्यमातून जसं मला पॉसिबल तसं मी तुम्हाला सगळ्यांना वारीचे दर्शन देत आहे. आणि आज तिसऱ्या ठिकाणी रिंगण आहे, तर आज तिकडं जाणार आहे. तर मला माहीत आहे की प्रत्येकाला प्रत्येक वर्षी वारीला येणं जमते किंवा काही कारणांमुळे जमत नाही. तर माझ्या माध्यमातून माझं नशीब आहे की मी तुम्हाला वारीचे दर्शन घडवत आहे. तर चला, आज वारीच्या तिसऱ्या रिंगणाला जाऊया आपण. तर थेट भेटूया तिथे.
तर सकाळी मॉर्निंग बरोबर साडेपाच वाजलेले आहेत आणि आम्ही <clears throat> बाहेर पडलेलो आहे. आम्ही आज आम्ही आता निघालो आहे एका ठिकाणी फिरायला. तर त्याकरिता आता बघा, हा लोकेशन एवढं भारी आहे की पूर्ण पाऊस एकदम जोरात पडत आहे आणि असं स्ट्रीट लाईट चालू आहेत आणि रस्ता अख्खा मोकळा आहे. आणि खरंच ड्रायव्हिंग करायला मित्रांना पण खूप एन्जॉय आहे, एन्जॉय करायला ड्रायव्हिंग करायला आणि आम्ही बसायला आणि शूटिंग करायला एन्जॉय करत आहे. तर असे वातावरण खूप कमी आपला, म्हणजे अशा वातावरणात खूप कमी आपण बाहेर निघतो, पण ह्याची एक मजा वेगळी असते. तर आम्ही आता चाललोय. तर इथं पहा, पूर्ण पाऊस पडलेला आहे आणि माती पूर्ण चिखल झालेला आहे.
You said never let me go. You
सगळी लोक पालखीसाठी चालले. तर सर्व लोक ही रिंगणासाठी जात आहेत. पलीकडं पण चालू आहे, अलीकडं पण चालू आहेत सगळीजण. अजून पालखी यायची आहे, सगळीजण पालखीच्या पुढे पुढे चालू आहेत.
आजोबा कसं वाटलं पण यात्रेला येऊन या?
अगदी चांगलं.
छान.
माऊलीनं सुखरूप आणलं.
होय काय?
हो, फक्त एका ठिकाणी थोडा आमच्या याला धोका बसला,
कशाला?
कपडे गेले की एका ठिकाणी चोरी ह्याच्या वाल्याहून निघालो.
अच्छा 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 अच्छा. तुम्ही प्रत्येक वर्षी येताय काय?
हो, प्रत्येक वर्षी
प्रत्येक वर्षी येताय? बरं आहे बरं आहे बरं आहे, छान आहे.
जेजूच्या पुढे आल्यावर गोरायचे ट्रॅक्टरवर
हा
तिथं तिथं कपडे गेले आमचे.
आंघोळी करायची.
बाकी आम्हाला कोणताच त्रास, शरीराला त्रास नाही, काही नाही. आज आमचं स पा सहासष्ट वर्ष वय आहे,
बर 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 बर.
अजून थकवा नाही. पांडुरंगानं काही दिलं नाही
काय नाही आम्हाला, काय
पांडुरंग आहेच हो, पाठीशी राहणारच की.
थकवा नाही, काही नाही आम्हाला.
एवढं कष्ट करून तुम्ही येताय
काहीच नाही.
डोकं नाही, काही नाही आमच्या म्हणजे.
यात्रेला, एवढ्या लांबून येताय म्हटल्यावर पांडुरंगाचा आशीर्वाद राहणारच की.
आमची तब्येत सुद्धा अशी बिघडली नाही काही.
आम्ही दवाखान्यात गोळी सुद्धा खाल्ली नाही की.
होय.
हो नाही, अजून आम्हाला कोणत्याच गोळ्या अजून परमेश्वरानं लागू दिल्या नाही. बीपी नाही, शुगर नाही, काही नाही.
हां,
हे सगळे माऊलीचेच उपकार आहेत आमच्यावर.
कृपा आहे कृपा आहे. होय होय, खरंच खरंच. चला.
मला माऊल झाले, माऊलीच होच उपकार.
होय.
हां,
अगदी चांगलं मस्त मजेत आहे.
नाही याचं माऊली मग आपलं घरी काय आहे काय नाही म्हणजे मग काही होतच.
होय होतंय होतंय होतंय, बरोबर
आम्ही घरून सांगतो, तर आम्ही गेल्याच्या नंतर फोन लावायचेच नाही. जर अडचण तुम्हाला आली तर लावा, आम्हाला आली तर लावू, नाही तर आपण इकडून फोन लावा, खुरपण झालं हा नाही नाही खुरपण झालं का नाही,
बरोबर आहे की, बरोबर आहे. नाही होय, मग ते उगाच टेन्शन मध्ये राहणार काय.
हां,
शेतीचे काय काम, हे काहीच विचारायचं नाही.
हा हा हा.
काहीच काय नाही.
पंचवीस दिवस संसारातून बाहेर निघतो आणि याला लागतो नाही.
बरं आहे बरं आहे. होय होय, यायला लागते तर.
पंचवीस आम्हाला पंचवीस दिवस लागतात घरून निघाल.
तुम्ही परभणीवरून आला ना?
हो, परभणी परभणी
हा.
मानव तालुका आहे,
मानवत तालुका आहे, गाव रामपुरी आहे,
बर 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 बर.
तालुका मानवत.
म्हणजे समाधान होतो इथं आल्यावर?
परभणी जिल्हा, मानव तालुका
हा
आज अगदी समाधान.
लय सर.
आणि दुसरं एक विशेष आहे साहेब, इथून गेल्याच्या नंतर सहा महिने कोणतीच बिमारी होत नाही,
हा हा. होय काय?
हां हां,
कारण इतका व्यायाम होतो.
बर बर बर.
काहीच
आणि ऊन ताण पाऊस हे सगळे सहन करून इथपर्यंत येते परमेश्वर. आणि आम्हाला कोणत्याच प्रकारचं गेल्याच्या नंतर त्रास होत नाही असे.
हा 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 हा. बरं आहे की, बरं आहे बरं आहे.
आता अखेरीला तिरोदशीला आम्ही दर्शन घेतो, आम्हाला अठरा तास सोळा तास लागते दर्शनाला.
हा. होय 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 होय.
हो, पाच तेवढं दर्शन करायचं, काला घ्यायचा आणि मग गावाकडं, मग गावाची ओढ लागते. पांडुरंगाचं दर्शन होईपर्यंत काहीच नाही.
का नाही गावाची ओढ लागत नाही बघा.
दर्शन झालं की गावाची ओढ लागते बघा, तोपर्यंत काही नाही.
बरोबर. नाही बरोबर आहे बरोबर आहे.
हो हो
चला येत जावा, खरं चांगली गोष्ट आहे.
हां,
हो हो
आम्ही पण येतोय खरं, बंदोबस्तच्या ह्याच्याने येतोय.
हो हो तुमची घराली ते बी तुमचं हे ना कर्तव्य पार पाडायला तुम्ही.
होय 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 होय.
हो, रात्री सांगितलं महाराजांनी, जी आपली जिम्मेदारी जे कर्तव्य पाडतो त्याच्यातच परमेश्वर मिळतोय.
हा बरोबर आहे की.
हा, आता तुमची कर्तव्य, तुम्ही ड्युटी करायला, ही तुमची वारीच आहे. आणि याच्यात तुम्ही जर समजा आता तुम्हाला सांगितलं होतं ड्युटी करायची, तुम्ही आपलं हजर राहिले गेले, ती म्हणजे समाधान होत नाही, माणसाला मिळत नाही समाधान.
बरोबर बरोबर. होय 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 होय.
ठीक आहे. ड्युटी म्हणजे याच्यामध्ये तुमचं भाग्यच
हा, आणि आपण समाधानाने, आता आम्ही वारी समाधान केली की आमचं मन समाधान होते.
बरोबर.
तसं तुमच्या ड्युट्या तुम्ही जर समाधान केलं की तुमची वारीच होती,
वारी झाली ना
<laughs>
<laughs> वारीच होती तुमची.
तुमची.
लात मारतोय, लात मारतोय माऊली, चला बाजूला. मिनिटातच पूर्णपणे असं हे रिंगण पूर्ण भरलेलं आहे, पाहू शकता. आजचं हे तिसरं रिंगण आहे, अजून दोन रिंगण राहिलेले आहेत. आणि अशा तऱ्हेने पालखी रिंगणात दाखल झालेली आहे. जी गुलाबी कलरची छत्री दिसत आहे ती पालखीची आहे. आता हे पूर्ण एक रिंगण करून मग पालखी या मांडवात दाखल होणार आणि त्यानंतर अश्व या मैदानातनं, या रिंगणातनं धावणार आहेत. तर अशा तऱ्हेने हे इथं लोक खेळ खेळतात. परत हे रिंगणाला असे पळत पळत पूर्ण एक चक्कर मारतात, समजून घेतात.
समजूतदार आहेत सगळी वारकरी लोक.
इथे पहा पालखी चालू आहे, पालखी पूर्ण रिंगण करत आहे. इथं माऊलींच्या गजरात पूर्ण वातावरण दरवळलेलं आहे.
माऊली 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 माऊली. तर ड्रोनने सुद्धा माऊलीचे दर्शन घेतले जात आहेत. तर इथं आता रांगोळी काढण्यात येत आहे, अश्व तिथं तयार करण्यात येत आहेत, पाहू शकता. आणि इथं काही फॉरेनर पण आलेले आहेत, जे सगळी गर्दी पाहू शकता इथं. पावसानंतर आता छान असं कडक ऊन पडलेलं आहे रिंगणात आणि पालखी इथं मंडपात पोहोचलेली आहे, पाहू शकता. आणि आता ध्वज घेऊन अ, अ, ध्वजाचा कार्यक्रम होईल, त्यानंतर अश्व हे या रिंगणातनं धावतील. माऊली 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 माऊली. हे गुलाबी पटक्यात ते पालखीचे सुभेदार आहेत. तर ही माऊलींची पालखी रथ, पालखीचा रथ आहे. आणि आता अशा तऱ्हेने पालखी ही पुढे वाखरी येथे जात आहे तिथल्या रिंगणासाठी.
तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ तिसऱ्या वारीचा, म्हणजे तिसऱ्या रिंगणाचा? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अजून उद्या तर एक खूप मोठी रिंगण आहे, त्याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच पाठवेन, जर शक्य झालं तर, मला व्हिडिओ करता आला तर. तर भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. जय शिवराया, जय विठुराया.